पृथ्वीचा विनाश होतो, त्या पृथ्वीचा प्रलय होतो. आणि एकदा का पृथ्वीचा प्रलय झाला की महाराज काही शिल्लक राहत नाही. चंद्र सूर्य तारा काहीही शिल्लक राहत नाही. आणि शिल्लक जर राहतं तर ते फक्त आणि फक्त महाराज शिवतत्व. काय शिल्लक राहतं? शिवतत्व. आणि मग महाराज त्या शिवतत्वाने ही पृथ्वीचा विनाश झालाय, पृथ्वीचा प्रलय झालाय, ही पृथ्वी पुनर्निर्मित करण्याकरता तळागाळामध्ये व्याप्त असणारी जी शक्ती आहे, कणाकणामध्ये जी व्याप्त असणारी शक्ती आहे, त्या शक्तीच्या द्वारे एक मानवासारखी आकृती तयार केली आणि ती आकृती महाराज दिगंबर आकृती होती. दिगंबर अवस्था होती, अंगावरती वस्त्र नाही, अलंकार नाही, आभूषण नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, फक्त जटा होत्या. आणि त्या जटा महाराज पूर्ण सृष्टीमध्ये व्यापल्या होत्या. आणि मग त्या आकृतीचं महाराज नाव ठेवण्यात आलं, तिचं नाव ठेवलं महाराज सदाशिव. काय नाव ठेवलं? हा वा वा, आनंद वाटला. सर्वजण असं उत्तर देत राहा म्हणजे मला कळेल की माझं किर्तन तुमच्यापर्यंत पोहोचतंय. आलं लक्षात? त्या आकृतीचं नाव ठेवण्यात आलं बाबा सदाशिव. आणि मग काय झालं महाराज, त्या सदाशिवने काय केलं, ही पृथ्वी पुनर्निर्मित करण्याकरता, आता सदाशिवला ही पृथ्वी पुनर्निर्मित करण्याकरता शक्तीची गरज आहे. कशाची गरज आहे? शक्तीची गरज आहे. आता कसं आहे, आता मी या ठिकाणी उभा आहे, माझ्या समोर हा माईक आहे, त्या माईक मध्ये सुद्धा शक्ती आहे. कुठली शक्ती आहे? विद्युत शक्ती. याच्यामध्ये एक मॅग्नेट आहे, ते मॅग्नेट आवाज खेचतं आणि त्या साऊंड मधून पुन्हा बाहेर फेकतं. म्हणजे इथे सुद्धा शक्तीची गरज आहे. तुम्हाला चालायचं असेल, बसायचं असेल, उठायचे असेल तर कशाची गरज आहे महाराज? शक्तीची आवश्यकता आहे. बरोबर आहे. तुम्हाला साधी छोट्यातली छोटी काडी जरी बाजूला करायची असेल तर कशाची गरज आहे? शक्तीची. मग त्या सदाशिवने त्याची शक्ती निर्माण केली. सदाशिवने त्याची शक्ती निर्माण केली आणि त्या शक्तीचं नाव ठेवलं महाराज शिवा. लक्ष द्या बरं का, जी आकृती तयार झालं तिचं नाव आहे सदाशिव. आणि सदाशिवने जी शक्ती निर्माण केली त्या शक्तीचं नाव आहे शिवा. आलं लक्षामध्ये आता? आणि मग त्या सदाशिवने काय केलं, त्या शक्तीच्या द्वारे, त्या सदाशिवने त्या शक्तीच्या द्वारे एक नगरी तयार केली आणि त्या नगरीचं नाव होतं आनंदवन. काय नाव होतं बाबा? आनंदवन. आणि पुढे चालून त्याच आनंदवनाला नाव पडलं काशी. विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि मग महाराज, हे सगळं मी तुम्हाला शिवपुराणातून सांगतोय. कशातलं सांगतोय? शिवपुराणाबद्दल सांगतोय. त्याच्यामुळे सर्वजण लक्ष देऊन ऐका. हा विषय पुन्हा तुम्ही आजपर्यंत तुम्ही ऐकला नसेल आणि कोणी सांगितला नसेल. आलं लक्षात? आणि मग त्या सदाशिवने जी नगरी निर्माण केली त्या नगरीचं नाव होतं आनंदवन. त्याला पुढं म्हटले गेले काशी. काशी आपल्याकडे थोडा वेळ कमी असल्यामुळं त्या सदाशिवने थोडं लवकरात लवकर प्रगट करायला सुरुवात केली. आणि मग त्या सदाशिवने त्या शक्तीच्या द्वारे एक देवता निर्माण केली. आणि मग देवता निर्माण झाल्यानंतर त्या देवतेने विचारलं की सदाशिव, माझं काय नाव आहे? तर सदाशिवने सांगितलं की तुझं नाव आहे विष्णू. काय नाव आहे? विष्णू. मग सांगितलं माझं काय काम आहे? तर सदाशिवने सांगितलं अगोदर तू तप कर, तपाशिवाय तुला शक्ती प्राप्त होऊ शकत नाही. आणि जर तुझ्याकडे जर शक्ती नसेल तर मला तुला सृष्टीचं पालन करण्याचं काम द्यायचंय, ते शक्तीशिवाय होऊ शकत नाही. त्याच्यामुळं अगोदर तू तप कर. आणि मग भगवान विष्णू महाराज तप करू लागले. आणि तप करू लागल्यानंतर महाराज एवढं प्रचंड तप झालं, एवढं प्रचंड तप झालं, एवढं प्रचंड तप झालं की त्यांच्या अंगामधून घामाच्या धारा वाहू लागल्या. आणि त्या घामाच्या धारा एवढ्या वाहू लागल्या की त्या संपूर्ण पृष्ठीमध्ये, संपूर्ण सृष्टीमध्ये जलरूपाने विराजमान झाले. ज्याप्रमाणे जर पाऊस पडल्यानंतर डोंगरातून धारा वाहतात पाण्याच्या, त्याप्रमाणे त्यांच्या शरीरामधून घामाच्या धारा वाहू लागल्या आणि त्या पाणी रूपाने पूर्ण सृष्टीवरती पसरलं गेलं. परंतु जे आनंदवन म्हणजे काशी, ती पाण्याखाली नव्हती. आणि मग विष्णूंनी काय केलं, त्या पाण्यावरती बसून महाराज तप करायला सुरुवात केली. आणि तप करायला सुरुवात केल्यानंतर महाराज त्या पाण्यावरती बसून तप करतात म्हणून त्यांचं नाव पडलं नारायण. नार माने पाणी आणि आयन म्हणजे शयन करणारा, म्हणजे जो पाण्यावरती बसून शयन करतो त्याचं नाव नारायण.